नमस्कार. आज आपण खास पहिलींच्या मुलासाठी जे नवीन प्रवेश झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटासा खेळ घेणार आहोत. ठीक आहे. आता हा खेळ काय आहे, तर या खेळामुळे आपली स्मरणशक्ती वाढणार आहे आणि तुमच्या किती गोष्टी लक्षात राहतात हे आपल्याला पाहायचं आहे. खेळ कसा खेळायचा, तर या टेबलवर काही वस्तू मी ठेवलेल्या आहेत. त्या वस्तू त्या वस्तूंवर मी स्कार्फ झाकून ठेवलेला आहे. तुम्हाला इथे यायचं एकेकाने आणि त्यांना त्या वस्तू एक दोन मिनिटं दाखवल्या जातील. त्या वस्तू काय करायच्या आहेत, नीट पाहायच्या आहेत. सगळ्या वस्तू नीट पाहून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग मी काय करणार, तो स्कार्फ झाकून ठेवणार आणि मग तुम्ही इथं येऊन सगळ्या वस्तूंची नावं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
लंबी
आहे की नाही छान खेळ? मग बघूया आता तुमच्या किती गोष्टी लक्षात राहतात. कोण खेळतंय पहिलं? चलो हुमेरा आओ. आता आपण हुमेराला वस्तू दाखवणार आहेत. ये इकडे. वस्तू
हो.
पाहिल्या, करायच्या बंद. हा चला, आता हुमेरा आपल्याला वस्तूंची नावं सांगणार आहे. तिथंच उभी राहा. हा सांगा.
शार्पनर, पेन्सिल, खेकडा, कंपास,
हा, व्हेरी गुड. हा हम्म आठव आठव अजून काय काय होतं?
पेन,
हा
वही,
हा
खुटलबल,
हा अजून? चला, खूप छान. बघा हुमेराने छान वस्तू सांगितल्यात. चला आता पुढे गौरव येणार. ये बाळा गौरव, सगळ्या वस्तू बघून घे. बघ, पाहिल्या, झाकायच्या. चला हा आता सांग बरं काय काय पाहिलं?
वही, शार्पनर, खोटलबल, पेन, पेन्सिल,
हा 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 हा
कंपास,
छान छान सांग अजून.
किचन,
हम्म
वही.
हा चला छान. गौरवने बघा चौदा वस्तूंपैकी आठ वस्तू सांगितल्यात. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. Very good. चला आता गीता येणार आहे. बघा सगळ्या वस्तू बघून घ्यायच्या. सगळ्या बघ, पाहिल्या, झाकायचं. ओके.
हा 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 हा
Sharpener, rubber, colour, वही, कंपास, रबर,
हा हा
बगल, ये रबर,
हा काय? रबर. ओके. हा
पेन.
हा खूप छान. चला टाळ्या वाजवा. बघा आता शिवराज इथं आलेला आहे. आता शिवराजला आपण काय दाखवणार आहेत? झाकून ठेवलेल्या वस्तू दाखवणार आहेत. आणि मग तू काय करायचं, त्या वस्तू बघायच्या आणि आम्ही पुन्हा झाकून ठेवणार आहेत, बरोबर? आणि मग तू त्या वस्तूंची नावं सांगायची.
बघ ना, मी पुढे होते तर किती मला मागं बोलायले.
चौदा वस्तू इथं ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, दाखवायचे का मग? हा, करा ओपन.
चल.
सगळ्या वस्तू व्यवस्थित बघून घ्यायच्या आणि लक्षात ठेवायच्या की काय काय वस्तू इथं मांडलेल्या आहेत. पाहिल्या? झाकायच्या. चलो झाका.
Compass, pen, chalk, rubber, rubber,
हा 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 हा
colour,
हा
वही,
हा
शार्पनर.
हा. बघा, या खेळामुळे विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीला चालना मिळते. विद्यार्थ्यांना जर आपण असे खेळ घेतले तर त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये खूप चांगला फरक पडतो आणि मुलांना वस्तूंची ओळख तर होतेच, पण त्या वस्तू लक्षात आहेत की नाहीत, त्या कशा लक्षात ठेवल्या पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी कळतात.